नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षासोबत युती करत आणि शिंदे गटाने जी खेळी खेळली, उद्धव ठाकरेंना एकाकी मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावे लागले. सर्व काही उद्धव ठाकरे यांच्या डोळ्यासमोर घडत असतानाच मात्र उद्धव ठाकरे यांच्यासाठी जनतेमध्ये सहानुभूतीची प्रचंड लाट आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की शिंदेगटात गेलेले आमदार, खासदार, नेते आणि बरेच काही मंडळी आहेत, ती त्यांच्या जवळीक्यासाठी गेली की सत्ता आहे आणि सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. अशा गोष्टी घडत असतानाच आणि अशा सत्तेत गेलेल्या काही लोकांना आता सोडचिठ्ठी देण्याशिवाय दुसरा पर्याय दिसत नाही. बातमी आहे मुख्यमंत्री यांच्या बालेकिल्ल्यातून, मुख्यमंत्री यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्या लोकसभा मतदारसंघातून. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, Modi यांची सभा कल्याणच्या लोकसभेच्या तोंडावरती होत आहे. कल्याणच्या लोकसभेची निवडणूक हे वीस तारखेला होत आहे. त्यापूर्वीच कल्याण मुरबाडचे जिल्हाप्रमुख शिंदेगटाच्या शिवसेनेचे अरविंद मोरे यांनी शिंदेगटाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षाचे आमदार गायकवाड आतमध्ये आहेत आणि त्यांचा जनसमुदाय हा नाराज आहे, तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे सुपुत्र जर पुन्हा एकदा निवडून आले तर भारतीय जनता पक्षाची डोकेदुखी वाढेल अशी अंतर्गत कलह अनेक सामना त्यांना करावा लागतोय आणि जिल्हा प्रमुखानेच सोडचिठ्ठी दिल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता ही निवडणूक सोपी जाईल की जड जाईल हे मात्र शंकाच आहे. आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.